मित्रांनो, Ayodhya तल्या राम मंदिरातील रामाची मूर्ती साकारणारे मूर्तिकार अरुण योगीराज हे कोण आहेत आणि राम मंदिरासाठी बनवण्यात आलेल्या 3 मूर्तींपैकी अरुण योगीराज यांच्याच मूर्तीची निवड का करण्यात आली हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. चला तर व्हिडिओची सुरुवात करूया. मूर्तिकार अरुण योगीराज हे कर्नाटकमधल्या म्हैसूरचे आहेत. त्यांचं घराणंच मूर्तिकारांचं आहे, कारण गेल्या 5 पिढ्यांपासून त्यांच्या घरात मूर्ती तयार करण्याचं काम होत आहे. अरुण योगीराज हे फक्त कर्नाटकातच नाहीत तर देशभरातल्या प्रसिद्ध मूर्तिकारांमध्ये एक प्रतिष्ठित मूर्तिकार म्हणून त्यांची गणना होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही अरुण योगीराज यांच्या कामाचं कौतुक केलं आहे. अरुण यांना मूर्ती साकारण्याचा वारसा आपल्या घरातूनच मिळालेला आहे. अरुण योगीराज यांना लहानपणापासूनच मूर्तिकलेची आवड होती. त्यांनी MBA केल्यानंतरनं ते एका खाजगी कंपनीत कामही करत होते. मात्र मूर्तिकला ते विसरले नाहीत. 2008मध्ये नोकरी सोडून त्यांनी मूर्ती साकारण्याचा आपला पिढीजात व्यवसायातच काम करण्याचा निर्णय घेतला. अल्पावधीतच ते लोकप्रिय मूर्तिकार झाले. अरुण योगीराज यांनी काही प्रसिद्ध मूर्त्या तयार केलेल्या आहेत. या प्रसिद्ध मूर्त्यांची माहिती आपण पहिल्यांदा घेऊयात. इंडिया गेटवर नेताजी सुभाषचंद्र बोस यांची 30 फूट उंच मूर्ती आहे. ती अरुण योगीराज यांनी साकारलेली आहे. नेताजींच्या 125व्या जयंतीला पंतप्रधान मोदींनी स्वातंत्र्य लढ्यातील नेताजींच्या योगदानावर भाष्य केलं होतं आणि त्यांची एक मूर्ती इंडिया गेट परिसरात उभारण्याचा मानस बोलून दाखवला होता. मोदींची ही इच्छा अरुण यांनी पूर्ण करून दाखवली होती. त्यांनी 30 फूट उंच मूर्ती मोदींना तयार करून दिली होती. त्याबद्दल मोदींनी देखील त्यांचे आभार मानले होते. या व्यतिरिक्त केदारनाथमधील आदिशंकराचार्यांची 12 फूट उंच असलेली मूर्ती, म्हैसूरच्या चुंचनकट्टा येथे 21 फूट असलेल्या हनुमानाची मूर्ती, म्हैसूर येथेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 15 फूट उंचीचा असलेला पुतळा, म्हैसूरमध्ये स्वामी रामकृष्ण परमहंस यांची संगमरवरातील असलेली मूर्ती, नंदीची 6 फुटांची अखंड मूर्ती, बाणशंकरी देवाची 6 फुटी असणारी मूर्ती, राजा वाडेर यांची 14.5 फूट उंच असलेली मूर्ती अरुण योगीराज यांनीच बनवली आहे. याच कारणांमुळे अरुण योगीराज यांनी श्रीरामांची बालरूपातील बनवलेल्या मूर्तीची निवड करण्यात आली आहे. मित्रांनो, अशाच विविध आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी आपल्या Knowledge TV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.